चणे रात्रभर पाण्यात भिजत घातलेले, ते या 2 वेळा धुवून घेतलेले आहे. आता ते आपण कुकरला लावून घेऊया. 4 शिट्या काढून घ्यायच्या आहेत त्याच्या. शिजताना त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि आता आपण कुकरच्या 4 शिट्या व्हायला ठेवून देऊया. ठेवले होते ना, त्याच्या 4 शिट्या झालेल्या आहेत. हवा पण काढून झालेली आहे. आता आपण बघूया चणे झालेले आहेत का. हे बघा, गॅसवर तवा गरम होतोय. त्याच्यात आता आपण लाल तिखट मसाला, चिमूटभर हळद, किचन किंग गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि आमचूर पावडर हे सर्व मसाले आता आपण त्याच्यात टाकून घ्यायचे. एकदा असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि आता आपण जे कुकरला लावलेले चणे आहेत ना, ते चणे ह्याच्यात टाकायचे आणि चणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायचे. थोडंसं पाणी त्याच्यात अगोदरच मी ठेवलेलं होतं. हे पूर्णपणे पाणी सुकवून घ्यायचं. मस्त मसाला चणा खायला खूप टेस्टी लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो, खूप खूप छान अशी रेसिपी बनते. बाहेर पाऊस पडत असला की चटपटीत असं काहीतरी खावंसं वाटतं ना, तर चणा चटपटी बनवून खायची. असे फ्राय चणे हे बघा, असे मस्त असे पूर्ण ह्याला कुरकुरीत करून घ्यायचे मस्तपैकी. असं पूर्ण पाणी सुकवून घेतलं की खूप छान असं लागतं. कारण ह्याच्यात आपण आमचूर पावडर टाकलेली आहे ना, त्या आमचूर पावडरमुळं खूप मस्त असं आंबट तिखट चटपटीत अशी चव लागते ह्याला. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची.
कोथिंबीर टाकल्यानंतर जेवढं तुम्ही त्याला कुरकुरीत फ्राय कराल ना,
तुम्हाला हवं असलं तर त्याच्यात हिरवी मिरची किंवा आल्याचे असे लांब लांब काप करून सुद्धा तुम्ही टाकू शकता. पण मी ह्याच्यात काही नाही टाकले, फक्त तेल, मीठ, मसाला, हळद, आमचूर पावडर एवढंच सामग्री टाकलेली आहे. हे बघा किती मस्त असे झालेले ते बघा, मसालेदार चणा. आता मी गॅस बंद करते.
एवढं छान असं कुरकुरीत खायला पण खूप मस्त लागतं. एकदा नक्की ट्राय करा मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी खरंच खूप आवडेल.
हे असे मस्तपैकी आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
हे बघा मैत्रिणींनो, काय मस्त असे झालेले आहेत. खायला तर एक नंबर लागतं. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि तुमचे मसाला चणा कसा झाला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.